लाईफ पॉझिटिव्हच्या या नवीन सादरीकरणामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज तीन मार्च दोन हजार चोवीस. आजच्या दिनांकामध्ये दोन तीन आहेत आणि दोन अधिक दोन बरोबर चार आहेत. वैशिष्ट्यपूर्ण दिवस आहे आजचा. या न्यूमरोलॉजी बद्दल नंतर बोलेल तुमच्याशी, परंतु आज संत गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे. शेगावीचा राजा गजानन, आजानुबाहू गजानन. डाव्या साईडला गजानन महाराजांची एक प्रसिद्ध मुद्रा तुम्हाला दिसते आहे. हात वर गेलेले आहेत, कपाळापाशी आहे. हात बघा किती लांब आहे. ते उभे राहिलेत की त्यांचे हात त्यांच्या जांघेपर्यंत पोहोचतात. आजानुबाहू व्यक्ती ही दैवी व्यक्ती असते. गजानन महाराजांचा जन्म कधी झाला कोणालाही माहिती नाही. त्यांचा प्रगट दिन आपल्याला माहिती आहे. त्यांच्या एका प्रसिद्ध भावमुद्रेच्या विरुद्ध बाजूला, उजव्या बाजूला त्यांची एक प्रसन्न मुद्रा आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. LIFE POSITIVE या संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन हा व्हिडिओ आपणाला समर्पित करत आहे. आज संत गजानन महाराजांचा एकशे शेहेचाळीसावा प्रकट दिन सोहळा आहे आणि हा सगळा सोहळा शिवगाव, ज्याचं अपभ्रंश शेगाव झालं, त्या ठिकाणी साजरा होतो आहे. माघ वैद्य सप्तमी शके अठराशे अठ्ठ्याहत्तर तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर रोजी शेगाव येथे प्रगट झाले आणि संत गजानन महाराजांनी ऋषी पंचमी भाद्रपद शुक्ल पंचमीला आठ नऊ एकोणावीसशे दहा ला सजीवन समाधी घेतली, संजीवन समाधी घेतली. तशी ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेतली, तशीच समाधी संत गजानन महाराजांनी घेतली. प्रगट दिनापासूनचा एकोणती एकूण बत्तीस वर्षाचा हा कालावधी आहे. LIFE POSITIVE संत गजानन महाराजांवर दोन व्हिडिओ तयार केलेले आहेत, त्याची आठवण तुम्हाला या ठिकाणी परत करून देतो. मॅनेजमेंट मधला एक आदर्श म्हणजे शेगावचं संस्थान, तिथला एकही कर्मचारी एकही पैसा घेत नाही, तिथला व्यवस्थापक तिथला चहा पण पित नाही. अशी सेवाभावी करणारी संस्थाच पुढे जाऊ शकते. आणि या सेवाभावी संस्थेवर आणि या सेवाभावी संस्थेने प्रसिद्ध केलेल्या श्री गजानन अथर्व शीर्षावर मी पाच ऑगस्ट दोन हजार तेवीस ला एक व्हिडिओ केलेला आहे. त्याची लिंक क्रमांक एक मध्ये डाव्या बाजूला दिलेली आहे. आपण आवर्जून आजच्या पवित्र दिनी ती नक्की बघावी, ऐकावी अशी आपणास विनंती आहे. अथर्व शीर्ष आहे. पाच ऑगस्ट दोन हजार तेवीस ला ही लिंक दिली मी, पण त्याच्या आधी पाच जुलै दोन हजार तेवीस का पाच तारीख न्यूमरोलॉजी मध्ये फार प्रसिद्ध आहे, परिणामकारक आहे. न्यूमरोलॉजिस्ट, मी न्यूमरोलॉजिस्ट नाही, पण न्यूमरोलॉजिस्ट असं सांगतात की तुमच्या टेलिफोन नंबरमध्ये, तुमच्या मोबाईल नंबरमध्ये पाच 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 असावे. प्रचिती घ्यायला हरकत नाही, पण पैसे खर्च करून प्रचिती घेण्याचा प्रयत्न करू नका. अंधश्रद्धेने जाऊ नका, सश्रद्ध होऊन आयुष्य जगा. श्री गजानन महाराजांवर मुंबईच्या एका भाविकाने एक पसायदान लिहिलं.
ते पसायदान ते पसायदान पसायदान लिहिलं. ज्ञानेश्वरांचं पसायदान अतिशय प्रसिद्ध आहे. त्या पसायदानावर त्या पसायदानावर आधारित त्याच प्रकारचे भावार्थ असणार श्री गजानन महाराजांचं पसायदान आणि त्याचा भावार्थ मी आपणासमोर पाच जुलै दोन हजार तेवीस ला सादर केलेला आहे. आजच्या या पवित्र दिवशी आपणही तो व्हिडिओ बघावा अशी आपणास नम्र विनंती आहे. LIFE POSITIVE, अध्यात्म, स्पिरिच्युअलिटी, जीवनामध्ये सकारात्मक दृष्टिकोन आणण्यासाठी प्रयत्न करते आहे. Simplify your life with Life Positive. Life पॉझिटिव्हच्या जे निरनिराळे वैशिष्ट्यपूर्ण विशेष अंग आहेत त्यावर आधारित आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी तयार केलेल्या दोन भावमुद्रा आपणासमोर या ठिकाणी सादर करतो आहे आणि त्या भावमुद्रेमधल्या निरनिराळ्या भाषेतील वैशिष्ट्य त्या ठिकाणी दिलेले आहे. शेगावीचा राजा गजानन महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन हे एक संक्षिप्त आठवण म्हणून केलेलं सादरीकरण मी समाप्त करतो. धन्यवाद.